तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे OM JAGTAP TECH या चॅनलमध्ये. तर आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे मित्रांनो, कारण आज आपण Tradgo application घेऊन आलो आहे. तर Tradgo application म्हणजे काय? Tradgo application असा प्लॅटफॉर्म आहे मित्रांनो की ज्याच्यावर आपण रिचार्ज करू शकतो, बिल पे करू शकतो, तर भरपूर सारे असे ट्रान्झॅक्शन जे फोनपेने करतो ते करू शकतो. तर याचा एक फायदा आहे मित्रांनो की आपण रिचार्ज करतो. आता तुम्ही समजा फोनपेवरून रिचार्ज केला तर त्याच्यावर तुम्हाला एक्स्ट्रा 2 रुपये चार्जेस लागतात मित्रांनो. तुम्ही नीट चेकआउट करा, एक्स्ट्रा 2 रुपये चार्जेस घेतो फोनपे. तर Tradgo अशी ॲप आहे ज्याच्यावर आपण 100 रुपयापर्यंत कॅशबॅक अर्न करू शकतो. तर माझा Reffer Code use करा आणि तुम्ही कॅशबॅक मिळवा. तर हा व्हिडिओ पूर्ण मराठीमध्ये माहिती घेऊन आलो आहे मित्रांनो तुमच्यासाठी, तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला व्हिडिओला करूया स्टार्ट. तर नमस्कार मित्रांनो, आता तुम्हाला मी पूर्ण प्रोसेस दाखवतो की कशा प्रकारे ती ॲप इन्स्टॉल करायची. तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जर तुम्ही क्लिक करा, माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला ही ट्रॅडगोची लिंक दिलेली आहे, तर तिथंच क्लिक करा. आणि तिथं क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्ही क्रोमवर येशाल. तर क्रोमवर आल्यानंतर तुम्ही प्ले स्टोअरवर जाशाल ऑटोमॅटिक. प्ले स्टोअरवर गेल्यानंतर तुम्ही आता ही ॲप बघू शकता स्क्रीनवर. तर आता ही स्क्रीनवर तुम्हाला ॲप दिसते जे Tradgo, तरी इन्स्टॉल करायची. तर बघा आता इन्स्टॉलिंग चालू झालेली आहे माझी. आणि मित्रांनो मी जो मला जो Reffer Code दिला आहे तोच यूज करा, कारण तो यूज केला नाही तर तुम्हाला कॅशबॅक भेटणार नाही. परत मग माझ्या नावाने ओरडशाल की कॅशबॅक येत नाही. आणि तुम्हाला पूर्ण प्रूफसहित दाखवतो की कॅशबॅक कसा भेटतो. तर बघा आता ती ॲप इन्स्टॉल होते मित्रांनो. तर माझा नेट आता इथं 5G आहे. तर इन्स्टॉल झाली तर सरळ ओपन करायची. तर ओपन क्लिक केल्यानंतर बघा असा इंटरफेस दिसतो मित्रांनो. इनेबल स्क्रीन लॉक करायचं, तुमचा काय पॅटर्न असेल तो टाकायचा आणि ओपन करायची ॲप. आणि इथं असं इंटरफेस दिसतं मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे. तर बघा आता मी माझा मोबाईल नंबर टाकतोय. तर एका युजरचं मी लॉग इन करून देतोय, तुम्हाला दाखवतोय कशा प्रकारे लॉग इन करायचं. आता एका युजरचा मी मोबाईल नंबर टाकतोय, तर तुमचा जो मोबाईल नंबर असेल तो तुम्ही टाकून घ्यायचा. मोबाईल नंबर नीट टाका जेणेकरून आपला OTP एकदम व्यवस्थित येईल. आणि OTP कोणाला शेअर करायचा नाही मित्रांनो. तर एक मिनिट, आता बघा OTP send होतोय, आता तो OTP येईल. तर बघा OTP आलेला आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे OTP टाकायचा आपला, प्रत्येकाला वेगवेगळा OTP येतो. आणि OTP नंतर इथं लोकेशन सर्व्हिसेस ऑन करायला होतं, तर लोकेशन ऑन करून घ्यायचं. तर इथं नेम नीट टाका, तुमचं जे नाव असेल तेच टाकायचं. आता एक युजरचं मी लॉग इन करतोय, तर तिचं नाव मी टाकतोय. पासवर्ड क्रिएट करून घ्यायचा, आपला पासवर्ड कोणाला शेअर करायचा नाही. आणि इथं एंटर रेफर कोडवर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर बघा इथं माझा रेफर कोड आलेला आहे. तर तुम्ही माझ्या लिंकवरून गेला असाल तर हा रेफर कोड तिथे ऑटोमॅटिक येईल. आणि नसेल आला तरी पण मग मी रेफर कोड खाली दिला आहे, तो रेफर कोड इथं टाका, जेणेकरून तुम्हाला कॅशबॅक येईल. आणि इथं ईमेल ID टाकायचं, तसं सबमिट करायचं नाही, तसं सबमिट होणार नाही. बघा इथं रेड अलर्ट आला आहे.
तर इथं जो तुमचा ईमेल ID असेल तो इन XYZ तो टाकायचा आणि सबमिट करायचं. तर बघा रिस्पॉन्स डायलॉग, तर कंटिन्यू करायचं. रजिस्टर सक्सेसफुल झालं आहे आपलं. तर आता आपल्याला रिचार्ज करायचं आहे, तर मोबाईल रिचार्ज ऑप्शन बघा, तर इथं क्लिक करायचं. तर इथं क्लिक केल्यानंतर आपला सरळ नंबर टाकायचा, ज्याला रिचार्ज करायचा तो नंबर टाकायचा आणि इथं प्लॅन येतील. तर आता मला 5Gचा रिचार्ज मारायचा आहे. तर बघा आता मी 349 349चा रिचार्ज करणार आहे. तर बघा आता प्रोसीड टू पेवर क्लिक करायचं आणि इथून सरळ पे करून द्यायचे. तर ट्रॅडगो वॉलेटमध्ये माझे पैसे आहेत, तर मी वॉलेटमधून रिचार्ज करतो. तुम्हाला लागेल तर तुम्ही UPIवरून पण रिचार्ज करू शकता इथं. तर बघा अशा प्रकारे इथं सक्सेस झालेला आहे मित्रांनो, ट्रान्झॅक्शन सक्सेसफुल. तर बघू शकता तुम्ही, तर आपला रिचार्ज सक्सेस झालेला आहे. तर यावरतून मॅसेज पण आलेले आहे की तुमचा रिचार्ज सक्सेसफुल झालेला आहे. तर अशा प्रकारे आपण रिचार्ज करू शकतो. तर आता रिचार्ज केला आहे मी, तर बघा आता तुम्हाला कॅशबॅक दाखवतो. तर हा स्क्रीनवर बघा कॅशबॅक मला किती भेटले, 3.490. तर बघा जवळपास ₹3.5 मला परत आलेले आहे मित्रांनो. आणि हाच रिचार्ज जर मित्रांनो मी फोनपेवरून केला असता तर माझे ₹3 एक्स्ट्रा गेले असते. तर तुम्हाला कळतं ना मित्रांनो, याच्यावरती प्रत्येक रिचार्जवरती मित्रांनो तुम्हाला काही ना काही कॅशबॅक भेटणारच आहे. तर अशा प्रकारे ही इन्फॉर्मेशन होती, ही मेथड होती की कसं काय इन्स्टॉल करायची आणि कसं काय रिचार्ज करायचा. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि दणकून शेअर करा. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये मित्रांनो.